नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तिलारी घाटातून एसटी बसेस सुरू करण्यास हरकत नसल्याचं पत्र चंदगडच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता ई ए मुल्ला यांनी चंदगड डेपोचे प्रमुख सतीश पाटील यांना दिलंय. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनीही जिल्हा वाहतूक नियंत्रक यांच्या नावानं आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चंदगड डेपोला दोडामार्ग मार्गावरील बसेस सुरू करण्याचं पत्र दिलं. गेल्या आठ महिन्यापासून अवजड वाहनांसाठी तिलारी घाटातील रस्ता बंद होता. आवश्यक त्या दुरुस्त्या केल्यानं सामाजिक बांधकाम विभागानं मंगळवारी रस्ता दुरुस्तीचं काम झाल्याचं पत्र चंदगड डेपोला दिलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे, पत्रकार विजयकुमार दळवी, अंकुश गवस, अंकुश गावडे यांनी आगार प्रमुखांची भेट देऊन कोदाळ येथील माऊली देवीची यात्रा एकवीस ते तेवीस मार्च अखेर सु- असून त्याआधी बससेवा सुरू करावी अशी मागणी केली. आगार प्रमुख सतीश पाटील यांनी बांधकाम विभागाचं पत्र आम्ही वरिष्ठांना पाठवलं असून आमदारांचंही पत्र वरिष्ठांना पाठवतोय. बुधवारी रस्ता परीक्षणाची गाडी प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी करेल आणि पुढील एक दोन दिवसात बस सुरू होईल असं आश्वासन दिलं. त्यास विभागीय अधिकाऱ्यांनी प्रतिसाद देत बस सुरू करण्याचं आश्वासन दिलं.